नमस्कार. आजीने वल्लरीला चांगलंच वेडं बनवलेलं असतं. आजीने ईश्वरीच्या घरी जाऊन ईश्वरीची पत्रिका स्वतःहून मागितलेली असते आणि ती गुरुजींना दाखवलेली असते. तेव्हा गुरुजी ती पत्रिका बघून आजीला म्हणतात, अहो मॅडम, ही पत्रिका तर एक नंबर जुळते. खरं सांगायचं तर तुमच्या अर्णवसाठी हीच योग्य आहे असं मला तरी वाटतंय. तेव्हा मात्र आजी गुरुजींना बोलते, गुरुजी तुमचे आभार कसे मानू तेच मला कळत नाही. तर इकडे आजी अंजलीला बोलते, अंजली जर का ईश्वरीची पत्रिका अर्णवजवळ जुळते तर ती पत्रिका कोणती जिच्यामध्ये तिचे गुणच जुळले नव्हते? नक्कीच काहीतरी घोटाळा आहे आणि तो घोटाळा आपल्याला शोधून काढला पाहिजे, त्याशिवाय आपल्याला शांत बसून चालणार नाही. तेव्हा मात्र ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे, काय चाललंय तुमचं? आजी तुम्ही माझ्या घरात पत्रिका मागायला काय येता आणि पत्रिका मागितल्यानंतर परत हे सर्व काय नक्की बोलता तेच मला कळत नाही. खरं सांगायचं तर आजी तुमच्या बोलण्याचा अर्थच मला लागत नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, ईश्वरी तू बाळा नको काळजी करूस, कारण तुला काही गोष्टी माहितीच नाहीत, पण लवकर मात्र त्या गोष्टीचा पडताळा मात्र मी नक्कीच करणार आहे आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही. जोपर्यंत मी या गोष्टीच्या तळापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत मी शांत बसूच शकत नाही. आता तुम्ही बघा मी काय काय करते ती. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, आजी मला खरंच कळत नाही तुम्ही काय बोलताय ते. इकडे आजीने लावण्याला घरी बोलावलेलं असतं. लावण्या जेव्हा घरी येते तेव्हा मात्र आजी खूपच खुश होते आणि आजी मोठ्याने बोलते, लावण्या तू तू इथे आलीस, बरं झालं, नाहीतरी मीच तुला बोलावलं होतं. त्यावेळेला वल्लरी आजीला बोलते, बरं झालं तुम्हाला तुमची चूक कळली ते, नाहीतर सगळाच घोटाळा झाला असता. आता समजलं ना मी काय बोलत होते ते? प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, आपल्या अर्णवसाठी आपली लावण्याच योग्य आहे. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी अंजली बोलते, अगदी बरोबर बोललीस तू मामी, आपल्या अर्णवसाठी लावण्याच योग्य आहे. जर का लावण्याचे गुण आपल्या अर्णवच्या पत्रिकेशी जुळतायत तर आपण नक्कीच त्या गोष्टीचा विचार केलाच पाहिजे आणि त्याशिवाय आपण गप्प नाही राहिलं पाहिजे. मला खरं तर या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास, आणि मला खरं तर या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव लावण्याला बघून बोलतो, लावण्या तू तू इथे काय करतेस? त्यावेळेला लावण्या बोलते, काही नाही, मला तर आजीने बोलवलं म्हणून मी इथे आले. तेव्हा लगेच आजी बोलते, लावण्या तू आलीस ते बरंच झालं, पण अर्णव आजपर्यंत तू ज्या बाईवरती विश्वास ठेवलास, ज्या बाईवरती विश्वास ठेवून तू सगळ्या काही गोष्टी करतोस, त्या बाईचा खरा चेहरा मला तुझ्यासमोर आणायचा आहे आणि त्याशिवाय मला गप्प बसायचं नाही. मला लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. मला तर कळतच नाही की काय करावं ते, समजतच नाही कसं वागावं ते, पण प्लीज मला काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे. त्याच वेळेला लगेच अर्णव बोलतो, आजी तू काय बोलतेस, मला खरंच कळत नाहीये. त्यावेळेला आजी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. आजी मोठ्याने बोलते, अर्णव मी तुला आता एक गोष्ट दाखवते, ती गोष्ट बघितल्यानंतर कदाचित तुझे डोळे उघडतील आणि कदाचित तुला खूप मोठा धक्का बसेल. अर्णव प्लीज माझ्याकडे लक्ष दे आणि नीट ऐक. तेव्हा लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, बस झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. जे काही आहे ते माझ्या डोळ्यासमोर आहे आणि ते उघड झालंय, मला कळून चुकलंय. आणि खरं सांगायचं तर आता मला याच्यामध्ये लक्ष नाही घालायचं. त्यावेळेला लगेच आजी मोठ्याने बोलते, अर्णव ऐक तरी मी तुला काय दाखवते ते, ते बघितल्यानंतर कदाचित तू तुझा निर्णय घे. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काय दाखवणार आहेस तू? तुला जे काही दाखवायचंय ते दाखव, पण एक गोष्ट लक्षात ठेव, उगाच माझा वेळ काढू नकोस. त्यावेळेला आजी अर्णवच्या हातात लावण्याची आणि ईश्वरीची प्र पत्रिका देते. तेव्हा अर्णव ती पत्रिका उघडतो आणि म्हणतो, मिस इंदोरची पत्रिका. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, काय अहो काय चाललंय तुमचं, तुम्ही कशाला तिची पत्रिका नाचवताय आणि सारखी सारखी ती पत्रिका नाचवणं बंद करा. किती वेळा सांगायचं, उगाच या गोष्टी ताणू नका. खरंच मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास. आता हे सर्व बंद केलं तर बरं होईल आणि प्लीज हे सर्व थांबवा, कारण तुमच्या या वागण्याचा मला त्रास व्हायला लागलाय. तेव्हा आजी मात्र खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. आजी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर या सर्वच गोष्टी बंद करा, कारण मुळात मला या गोष्टीचा खूप राग आलाय, राग. आणि काही झालं तरी सुद्धा मी आता शांत नाही बसणार. लवकरात लवकर सगळं काही मला नीट करायचंच आहे आणि त्याशिवाय मी तुम्हाला एकच सांगेन वल्लरी, पत्रिका बदलणं सोपं, पण पत्रिका बदलताना नीट विचार तरी करायचा. परत ही म्हातारी पत्रिका बघू शकते आणि ही म्हातारी काहीही करू शकते, लक्षात ठेवायचं. आणि शेवटी मी पत्रिका बघितलीच ना, म्हणूनच मी तुला सांगण्याचा प्रयत्न करतेय. काही कर पण प्लीज स्वतःहून जरा विचार कर आणि प्लीज लवकरात लवकर वल्लरी तिथून निघून जा आणि इथे थांबू नकोस. त्यावेळेला अर्णव बोलतो, काय झालंय? त्यावेळेला लगेच आजी म्हणते, अरे हिने ईश्वरीची पत्रिका बदलली आणि ईश्वरीच्या पत्रिकेच्या जागी लावण्याची पत्रिका ठेवली, जेणेकरून तिची आणि तुझी पत्रिका जुळेल आणि मी लावण्याला या घरची सून करेन. पण हिला जरा तरी अक्कल पाहिजे होती वल्लरीला की ती जे काही वागते ते चुकीचं वागते आणि तिचं हे वागणं मला कळणार नाही असं तिला कसं काय वाटू शकतं? मला तर मुळात हे कळतच नाही हिच्या वागण्यावरती काय करावं ते. पण आता मात्र मी शांत बसणार नाही. आता मात्र मी योग्य ती लायकी दाखवेनच, त्याशिवाय गप्प बसणार नाही. त्यावेळेला आजी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. आजी मोठ्याने बोलते, पुरे झालं, तुला आम्हाला राग आनंद द्यायचा होता तू दिलास, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव वल्लरी, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि तुझ्या या वागण्याचा अजिबात अर्थ मला कळत नाही. वल्लरी, खरं सांगू का, मला तुझं वागणंच समजत नाही. खरं सांगायचं तर तुझं काय करावं ना तेच मला कळत नाही. पण प्लीज प्लीज लक्ष दे आणि नीट विचार कर, कारण मुळात तुझ्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय आणि प्लीज जरा नीटच विचार कर. तेव्हा मात्र वल्लरी मोठ्याने ओरडते, पुरे झालं, मला आता तुमचं काही एक ऐकायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर वल्लरीला आणि लावण्याला आजीने आणि अर्णवने चांगली शिक्षा केली पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.